करायचं.
आणि काय करायचं मग?
मग
काय काय टाकायचं?
ह्याच्यात टाकायचं.
मग?
मग करायचं तू चटणी मग.
होय, मग झाली का भाजी करून?
मग भाजी करून झाली.
हो.
तू काय आपल्याला जायचं?
हो, कुठं जायचं आज आपल्याला?
शिराला दीक्षा.
कॉलेजला जायचंय ना?
दीक्षा करू मध्ये.
हां.
दीक्षा ते तुझा वापर.
रिक्षातनं जाऊ. आणि तुझं काय करणं चालू आहे? ठेचा करते का?
तिचा कुठे चालू आहे.
चालू आहे का? बर कर. तुला भाजी करायला येते?
भाजी करायला येते.
कशाची भाजी करायला येते तुला?
लिंबूची.
लिंबूची भाजी असती का?
लिंबूची भाजी नाही, आता मिरचीची भाजी असते.
मिरचीची भाजी असती का? का शेंगदाण्याची भाजी असती?
हे जे शेंगदाणा करते, शेंगदाणाची भाजी.
शेंगदाण्याची भाजी करते होय.
शेंगदाणाची भाजी होपर्यंत.
मग काय करायचं होपर्यंत? थांबायचं आम्ही?
थांबायचं एक मध्ये.
तू करणार आहे का स्वयंपाक? स्वयंपाक करते तू?
सुपा करते.
चपात्या करते का?
चपाती करते.
भाकरी?
भाकरी करते.
अजून?
अजून शेंगदाणा.
अजून भाजी करते शेंगदाण्याची करते.
शेंगदाणाची भाजी करते.
हो का? काय भाजी केली मग? काय भाजी केली?
भाजी करते अजून.
अजून करते होय. कशी करायची?
असं चमच्याने चमच्याने करायचं. तू करून.
मी कसं करू? गॅसवर ठेवलाय का तवा?
कुवा द्यायचं ठेवलं.
गॅसवर ठेवलाय का?
कुवाचं टाकलं तो सगळं याचं बदी.
गॅसवर ठेवायचं होय सगळं मिक्स करून?
सगळं नीट करून तो वाच.
होय.
नीट करते हे दी बाबू.
हो.
खाली ठेवून दे असं चालू करते.
हां, आणि मग काय करते?
तिला मिक्सर टाकते, असं मिक्स करते सगळं
लिंबू टाकून मिक्स करते का? तू भाजी खाणार आहे का? जेवण करणार आहे तू?
जेवण करणार नाही, नीट करणार. सगळ्यांनी खाते, बाबू बी खाते.
होय.
घेते परत केली.
बर बर. झाली का मग तुझी भाजी करून?
दादी आता मिक्स करून घ्या.
नीट करून घ्या का आता?
मिक्स करून घ्या आता.
मिक्स करून कशात घ्यायचं मिक्स करून?
हे घ्या.
मिक्सरमध्ये मिक्स करून घ्यायचं का?
मिक्स करून घ्यायचं.
आणि मग काय होतं त्याचा ठेचा होतो?
तिचा फोन नाही.
मग काय होतं?
मग शेंगदाण्याचा भाजी होतो, लिंबूचा भाजी होतो, मिरचीचा भाजी होतो.
हो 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 हो. आता ते भाजून घेतले ना, आता मिक्सरला लावून काढायचं का?
आता मिक्स नेक्स्ट टाकायचं, आता मिक्स करायचं, गोल गोल फिरू जायचं.
गोल गोल फिरवायचं, मग मिक्स होतंय. आणि
मग मिक्स होते, मग सगळ्यांनी खावा.
बरं गं बाय, तू एवढं स्वयंपाक करायला लागला?
आता जर आता करा.
बरं बरं.
काय निघते? मला मिक्स करायचे.
ते लाईट नाही ना, लाईट गेली ना.
लाईट केली दादा मग.
हां, लाईट नाही ना, आता संध्याकाळी येते लाईट.
हे मी चालू होते करून जाऊ मग.
नाही ना, लागत नाही ना करंट, चालूच नाही, लाईटच गेली. आता काय करायचं?
हाय हाय लाईट.
कुठं लाईट आहे? झाली तुझी भाजी करून?
भाजी करून झाली.
आता जेवायला घ्यायचं का?
ता मिक्स करून घ्यायचं, सगळ्यांनी खायचं.
मिक्स करून घ्यायचं, सगळ्यांनी खायचं. बरं चालतं.
मग जायचं सगळ्यांनी.
हं, दादाला बोलणार आहे का मग?
दादाला बुत.
बोलणार आहे? कॉल करू का?
काल केलं भाजी करते मग.
कॉल करून मग भाजी करतो का?
मग झोपा म्हणणं नाही, उठा म्हणते.
बरं, सकाळ झाली का?
दे फुल.
बरं दे.